CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
युती वय वर्ष 20, रहिवासी उल्हासनगर, तिच्यासोबत वांगणी ईस्ट, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथील रहिवासी ज्ञानेश्वर पांडुरंग भुसारी नावाचा युवक युवतीसोबत व्हॉट्सअपवर फोनवर बोलणं करत असेल व गोड बोलून युवतीच्या घरातील सदस्यांसोबतही जवळी केली व कुठल्या कामानिमित्त युवतीला घेऊन आपल्यासोबत तिच्यावर शारीरिक संबंध बनवण्याचा आरोप युवतीकडून जाणून घेऊया काय आहे.
काय आपल्यासोबत काही प्रकार घडला होता?
मी उल्हासनगरला राहते. RKT कॉलेजला असताना ज्ञानेश्वर पांडुरंग भुसारी या वांगणीचा. आम्ही गणपतीचे सामान वगैरे घ्यायला इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात गेलतो. तिथे हा कासगावचे जे फार्म हाऊस आहे त्याच्या तो तिथंच ॲडव्हर्टायझिंग करत होता की आम्ही कासगावला आमचं फार्म हाऊस आहे, स्वस्तात देऊ, मग आमचा नंबर घ्या. तर त्यावेळेला त्यांनी माझ्याकडनं माझा नंबर घेतलेला आणि बोललेला की तुमच्या कॉलेजचा जो काही ग्रुप असेल त्याला घेऊन तुम्ही या, मी स्वस्तामध्ये तुम्हाला देईन. आणि त्यानंतर मग तो कधीतरी असा मेसेज वगैरे करायचा, गुड मॉर्निंग, गुड नाईटचा, असे मेसेज वगैरे करत राहिला. आणि मग काही दिवसानंतर त्याचं काही कारणास्तव तो आमच्या इकडे आलता. तर त्यावेळेला तो माझ्या घरी आला. म्हणजे असं मग माझ्या घरच्यांशी पण व्यवस्थित बोलायचं वगैरे आणि मैत्री खूप चांगली घरासारखी मैत्री झालती. त्याने सांगितलं की मला आई वडील नाही आहेत. तर माझी आई पण त्याला म्हणजे चांगलं मानत होती की चांगला मुलगा आहे म्हणून. तर एक दिवस तो माझ्या घरी आला आणि बोलला की मावशी, म्हणजे माझ्या आईला बोललेला की मावशी, माझ्या भावाने मला घराच्या बाहेर हाकललंय आणि मला भाड्याने रूम घ्यायचा आहे, पण एकट्या मुलाला कोणी रूम देत नाही, त्यासाठी मला तुमच्या मुलीला मी एक 15-20 मिनिटासाठी किंवा संध्याकाळपर्यंत मी रूम घेऊन ॲग्रीमेंट करून आणि लगेच तिला आणून सोडेल असं बोलला. आणि तिथे गेल्याच्या नंतर मग नंतर बोलला की मला घरातले काही सामान वगैरे घ्यायचे तर तू आजचे दिवस राहा, उद्या सामान वगैरे घेऊन माझं घर सेटअप झालं मग तू जा, असं बोलला. आणि तिथे गेल्याच्या नंतर का त्याने काही घर वगैरे काही घेतलं नाही, मला फसवून नेलं. 4-5 दिवस माझ्यावर दारू पिऊन शारीरिक त्रास देत होता.
मग त्याने कुठल्या स्वरूपमध्ये तुम्हाला ठेवलं होतं तिथं? म्हणजे तुम्ही पळून जाऊ शकले असते?
नाही, पळून जाण्याचा काहीच मार्ग नव्हता, कारण की तिथे त्याचे दोन भाऊ आणि त्यांच्या बायका माझ्या पूर्ण लक्ष द्यायच्या की मी कुठल्याही प्रकारचं कोणाला कॉल नाही करू शकले पाहिजेत.
मग हे सर्व जे बायका होते त्यांच्या रिलेशन मध्ये कोण लागत होते?
त्या ज्ञानेश्वर भुसारी यांच्या दोन्ही बहिणी आणि ते त्याचे सख्खे भाऊ होते आणि ते
मग एवढा सर्व प्रकार होऊन सुद्धाही ते लोक, समजा आपण नारी आहे, आपण महिला आहे, मग ते पण एक महिला होते, हे सर्व प्रकार तुमच्यासोबत घडतोय तरी त्यांनी काही तुमची मदत का नाही केली?
हो, मी त्यांना विचारलेलं की प्लीज मला एक मिनिट फोन द्या माझा की हे, तर त्या मला हेच सांगायचे की आम्ही जर तुझी मदत केली तर आम्हाला सुद्धा मार बसेल आणि आम्हाला घराच्या बाहेर काढतील, त्यामुळे आम्ही तुझी मदत नाही करू शकत, आम्हाला मुलं आहेत. तर त्यामुळे त्यांनी मदत नाही केली. पण एकदा एक त्याची जी मधली वहिनी आहे, ती नर्स आहे, ती कामावर होती, त्याचे दोन्ही भाऊ पण कामावर होते आणि त्याची जी मोठी वहिनी होती ती मुलांना शाळेतून आणायला गेली आणि तोच वेळ मला मिळाला की मी घरातनं निघून गेले आणि निघून मी माझ्या आईच्या घरी निघून गेले, कारण की जो काही प्रकार घडलेला तो त्या धक्क्यातनं मला निघायला थोडा वेळ लागला.
जे प्रसंग तुमच्यासोबत केलेला आहे त्यांनी काय हत्यार वगैरेचा वापर केला होता तुम्हाला का बांधून ठेवलं होतं काही?
बांधून नव्हतं ठेवलं, पण मारहाण करायचे आणि बेडरूमच्या बाहेर नव्हते निघू देत ते. आणि त्यानंतर मग मी घरी आल्याच्या
आजूबाजूला किती घरं होते अशी की जिथं तुमचा आवाज पोहोचत नव्हता का तुमच्या तोंडावरती काही रुमाल वगैरे बांधला होता काय?
ऍक्च्युली आजूबाजूवाल्यांनी विचारलं पण ना, तर ते बोलायचे की आमच्या घरात लहान मुलं आहे, आरडाओरडा होतो, काही नाही झालेलं, बघा वाटलं तर घरात कोणीच नाही, असे दाखवायचे. आणि त्यानंतर मग मी मार्च मध्ये चूक झाली आणि मग 16 मार्चला आला आणि संध्याकाळी 4 वाजता मला सांगितलं की मी खरंच घर घेतले, माझी चूक झाली, यापुढे अशी काही चूक होणार नाही माझ्याच्याने आणि माझ्या घराची पूजा आहे. आणि आमच्या घरातनच काही सामान घेऊन गेला, जसं सिलेंडर वगैरे. तर आम्ही माफ केलं की चला जाऊ द्या, आता झाली चूक. आणि असं सांगितलं की मी लग्न करेल, जी माझी चूक झाली ती मी सुधरवेल.
पश्चाताप करेल.
हा, पश्चाताप करेन, कारण की मला वडील नाहीयेत आणि भाऊ देखील नाहीये. तर माझ्याकडनं म्हणजे त्याने असं दाखवलं की जी चूक झाली ती झाली, परत मी असं करणार नाही आणि ही गोष्ट जर कोणाला माहित पडली तर बदनामीत परत कुठे माझं लग्न होईल का नाही, अशा सगळ्या गोष्टी माझ्या माइंडमध्ये टाकून तो बोलला की तू चल. तर फक्त पूजेसाठी घेऊन गेला होता आणि तिथं गेल्यावर माहित पडलं की पूजा वगैरे काही नव्हती आणि डायरेक्ट ते मला जेजुरीला घेऊन गेले. तर जेजुरीला घेऊन गेल्यावर असंच सांगितलेलं की देवदर्शनाला जेजुरीला घेऊन जाते, पण तिथं गेल्यावर जागरण गोंधळ घातला आणि त्याची फॅमिली असं बोलत होती की शेवटचा मुलगा आहे म्हणून आम्ही जागरण गोंधळ घालतोय आणि यानंतर तुमचं लग्न लावून देऊ. पण असं काही झालं नाही. जागरण गोंधळाच्या फोटोंवरनं त्याने मला असं ब्लॅकमेल केलं की आता तू घरी जाऊ नाही शकत, आता तू माझ्यासोबतच राहावं लागेल आणि मी असं सांगेल की आता आपलं जागरण गोंधळ झालेलं आहे, तू इथं पळून आलेले. पण मी त्याच्याकडे पळून वगैरे काही गेलेले नव्हते, त्याने मला फसवून नेलतं. आणि त्यानंतर मग तो मला वारंवार त्रास द्यायचा, घराच्या बाहेर निघून नव्हता देत.
मारहाण करायचा. मोबाईल नव्हता माझ्याकडे.
मग कुठल्या प्रकारचा प्रसंग तुमच्यावरती केलेला त्यांनी?
त्याने जास्त करून माझ्यासोबत शारीरिक संबंध केले आणि मारहाण खूप करायचा दारू पिऊन.
मग त्याच्याबद्दल आता पोलीस चौकीमध्ये कळवलं, कुठल्या पोलीस चौकीमध्ये रिपोर्ट हे दर्ज केली तुम्ही?
मी बदलापूर ग्रामीण कुळगाव पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट दिली. ज्या वेळेला मी प्रेग्नेंट आहे असं माहित पडल्यावर.
टेस्ट वगैरे केले?
हो, टेस्ट झालती.
टेस्ट मध्ये काय सांगितलं? रिपोर्ट आले?
टेस्ट माझी पॉझिटिव्ह आली. तर ते त्यांनीच केलती की टेस्ट केली आणि पॉझिटिव्ह आली. तर त्यानंतर ना तो घाबरला का काय ते मला नाही माहिती, पण तो निघून गेला. आणि तो क्षण मला होता की मला त्याच्या तावडीतनं मला पळता आलं. आणि त्याच्यानंतर मी पोलीस चौकीला जशी रिपोर्ट दिली तर त्याला अटक केली आणि 376 चा कलम लावून त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आणि आता सध्या तो कारवाई त्याचे चालू आहे.
असं सांगितलं जात आहे वकिलाच्या माध्यमातून तुमच्या की त्याला रिमांडवरती घेतलेलं आहे आणि काही दिवसाच्या नंतर त्याला पोलीस कस्टडी पण होईल.
हो, असं मला पण जे माझ्यासोबत जे मेडिकलला पाठवलं ज्या वेळेला मला 2 दिवसाआधी, तर मला पण तेच सांगितलं आलं की त्याला रिमांडवर घेतलेलं आहे, 2-3 दिवस हा इथंच आहे आणि तो आता जाणार आहे सोमवार मंगळवार.
पोलिसांकडनं काय अपेक्षा आहे आपली?
पोलिसांकडनं माझी एवढीच अपेक्षा आहे की सहकार्य करावं आणि कठोरात कठोर त्याला शिक्षा मिळाली पाहिजे.
न्यायाधीशला काय सांगणार आपण? काय प्रार्थना करणार त्यांना?
न्यायाधीशाला हीच याचना आहे की अशा नालायक माणसाला खूप कठोर शिक्षा मिळाली पाहिजेत की परत कुठल्या मुलीसोबत अशा कुठलीच गोष्ट झाली नाही पाहिजेत आणि कुठल्या मुलीला असं कोणी फसवलं नाही पाहिजे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.